मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे थोडा राजकीय व्यक्तीचा आहे, कारण मी राजकीय व्यक्तीवर कधी विषय घेत नव्हतो, पण आता खूप लोकांनी मला ती मागणी केली की भाऊ या विषयावर तुमचं मत मांडा. माझं मत मी विना राजकीय फक्त जे वाटतंय ते मी मत मांडतोय. पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा.
भाजप आमदार नितेश राणे यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलंय. हिंदू समाजानं मुस्लिम लोकांशी कोणतेही व्यवहार करू नये असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. यामुळे नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते. मुस्लिमांना घरं न विकण्याबाबत शपथ घ्यावी असं आवाहनही या दरम्यान त्यांनी केलंय.
तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे, एवढं फक्त काळजी घ्या. हिंदूच असले पाहिजे. समोर असलेल्या कार्ट्याचं पहिलं फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का, कारण की हे स्वतःचं नाव पण खरं सांगत नाही बळवे, समजून घ्या. आज तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार. नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, एक लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे ते हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाम मध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाम मध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला.
तर मित्रांनो बघितला तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये <clears throat> आमदार नितेश राणे, नितेश राणे साहेब तुम्ही एक आमदार आहात, तुम्ही किती चुकीचं वाक्य वापरता हो, का वापरता? मध्ये तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये पोलीसमध्ये आला, पोलिसांच्या विरोधात बोलला, काय तुमच्याकडे ताकद आहे हो? खरंच तुमच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे? खरंच तुम्ही ती शक्ती जाहीर करा. आम्हाला इनडायरेक्टली माहिती आहे, पण तुम्ही शक्ती जाहीर करा, कारण ही शक्ती लास्टपर्यंत टिकणार नाही आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सगळी शक्ती ही पब्लिक उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही असे बेताल वक्तव्य करायला लागलाय, तुमची ताकद केवढी आहे, आपण केवढं काय. आता मला सुद्धा साहेब मी तुमच्याबद्दल अपशब्द वापरू शकतो ना, वापरायला काय हो, तोंड दिलेलं आहे म्हणून कसंही वापरायचं का? नाही आहे. तुम्ही एक सुशिक्षित एक माजी असू द्या, माझे आमदार व्हाल कदाचित पुढं, माझे आमदार माझ्या तोंडात नाही आलं तर कदाचित ते होऊ पण शकाल तुम्ही, कारण हे बेताल वक्तव्य कोणाला पटणार नाही आहे. कारण सब सर्वसामान्य वोटर आहेत ना, ते लई शहाणे आहेत बरं का, सगळ्यांना कळतंय हे का बोलता तुम्ही, कोणाला खुश करण्यासाठी बोलता, आणि खुश करण्यासाठी कोणाला तर बोलून समाजामध्ये तेढ निर्माण करणं. अहो भोगणारे गोरगरीब आहेत हो, तुमच्यासारखे असे एक एक चार दोन जो लोक बोलतात ना, सर्वसामान्यांची घरं जळतात. अजून सुद्धा काही दंगलीमधली पोरं सुटलेली नाहीत, अजून सुद्धा काही दंगलीमध्ये घरं जळलेली आहेत, त्यांचे अजून भोगा लागले ते. अहो तुम्ही काय हो, तुम्ही काय काबाड कष्ट करत नाही काय नाही, तुम्हाला आयतं मिळतंय सगळं आणि आयतं मिळतंय आणि तुम्ही पब्लिकमध्ये भांडणं लावता, जाती जातीमध्ये भांडणं लावता. आता मध्ये तुम्ही काय केलं, त्या जरांगे पाटलाच्याच विरोधात बोलायला गेला. अहो जरांगे पाटलांची ताकद कुठं, तुमची ताकद कुठं? जर तुम्ही जेवढं बोलताय ना त्याच्या फक्त दहा टक्के त्याच्या फक्त दहा टक्के जर जरांगे पाटील बोलले ना तर तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत. महाराष्ट्रात मी सांगतोय, महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल एवढी ताकद जरांगे पाटलांच्यात आहे. पण ते बिचारे तुमच्या विरोधात बोलत ना, अजून संयम ठेवतोय, संयम ठेवतोय. विचार करा, तुमचे वडील सुद्धा किती चुकीचे बोलतात हो, किती चुकीचे बोलतात. काय हो एवढ्या मोठ्या पदावर गेले. अहो बघा, ह्याच पब्लिकनं तुमच्या वडिलाला घरात बसवलं होतं, लक्षात घ्या, तुम्हाला पण घरात बसवलं होतं. अहो तुम्ही आता भविष्यात तुमचं राजकारण टिकणार नाहीये, अशा वागण्याने टिकणार नाहीये. कारण काय, त्याला हस्ती पण तेवढी लागते हो. तुम्ही काय, तुम्ही हस्ती काय आहात, कसं आहात, बघा ना. माझ्यासारख्या माणसांना तुम्हाला बोलणं योग्य नाही, मी तुम्हाला वाईट बोलणार नाही, पण हे असं बेताल वक्तव्य करणं हे मी मूर्खपणाचे लक्षण समजतो. आता तुम्ही मूर्ख आहे का नाही मी असं म्हणणार नाही, पण मूर्खाला शोभतं ते, वेड्याला शोभतं. आता माझ्या तोंडात अपशब्द आले तर चालतील का हो साहेब? नाही चालणार ना, नाही चालणार. आता तुम्ही माझ्या मी तुम्ही बोलायला गेला, मला मला काय येऊन बोलणार आहे तुम्ही? नाही बोलणार हो. पण मी चुकीचं बोलणार नाही, तुम्ही चुकला म्हणून मी चुकणार नाही. पण मला लई लोकांनी, मला अनेक लोकांनी विनंती केली की भाऊ तुम्ही थोडंसं या निलेश राणे साहेबांच्यावर बोला. मी अजून सुद्धा नम्रतेने बोलतो, मला नम्रता सोडता येते साहेब, पण मी सोडणार नाही. तुम्ही चुकला म्हणून मी का चुकू? मी सर्वसामान्य नागरिक आहे. तुम्ही एकदा आमदारकीतनं बाहेर या, सर्वसामान्य आमदार व्हा, या रस्त्यावर साधा मनुष्य म्हणून बनून या, तुम्हाला तोंड जिथं बोलाल ना तिथंच पब्लिक ताकद दाखवल. उगाच तुमच्या पाठीमागे कुठली तर शक्ती आहे आणि या शक्तीचा उपयोग तुमचा चाललाय ना. तुमचं काय काय असं पोलीस खात्यावर बोलायचा, पोलीस खातं मातीत घातलेलं कळाय ना, मातीत तुम्हाला लक्षात येणार नाही, कधी घातलं मातीत काय नाही. आणि पब्लिक सुद्धा वेळ आल्यावर सोडणार नाही. मी आज तुम्हाला विनंती करतोय, महाराष्ट्रातला प्रत्येक मनुष्य जर मराठा बांधव तुमच्या मतदारसंघात एक एक आला ना तर पळता भाऊ तोडी होईल. तुम्ही त्या जरांगे पाटलांच्या पण विरोधात बोलू नका आणि कृपा करून तुम्ही एका आमदार पदावर आहात, तुम्हाला हक्क नाही जाती जातीमध्ये बोलायचा अधिकार नाही आणि तो बोलू नका. शहाणा असला तर बोलू नका, एवढी माझी विनंती आहे. अन्यथा शेवटी भोगावं तुम्हाला लागणार, मला भोगायला लागणार नाही. तर माझा सबुरीचा सल्ला आहे, राणे साहेब, अगर नारायण राणे साहेब, आपण दोघांनी, आता तुमचे बंधू ते निलेश राणे साहेब, मी जास्त बोलत नाही त्यांच्यावर, का ते, ते चुकत नाही जास्त, पण तुम्ही दोघंच बापल्याक बोलता.
बोलू नका, असं विचित्रपणा करू नका, कारण मागं जी ताकद आहे ती ताकद संपेल दोन चार महिन्यामध्ये. ती ताकद संपली की तुम्ही रस्त्यावर याल. एक लक्षात ठेवा, तुमच्या मागची ताकद संपणार आहे चार महिन्यात. कोणती ताकद ती तुम्ही ओळखून जावा, कारण आम्ही वोटर आहोत, बरोबर ताकद संपवायला, एवढं विचार करा. मला कुठल्या राजकीय पद्धतीवर बोलायचं नाही, पण अशा बेताल वक्तव्याला या महाराष्ट्रामध्ये आम पब्लिक मात्र जागा देणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला कुठेही जगू देणार नाहीत अशा वक्तव्याला. तुम्हीच नव्हे, कुठलाही आमदार असू दे, खासदार असू दे, अशा वक्तव्याला थारा देणार नाहीये. याची गांभीर्याने दखल घ्या, हीच विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.